Hello guys, welcome to my channel. तर आज मी जाणार आहे बाहेर फिरायला. बाहेर फिरायला म्हणजे चाकणमध्ये फेमस आहे चक्रेश्वर मंदिर आणि ते चक्रेश्वर मंदिर अं, शिवजीचं आहे. कोणतं?
शिवजीचं मंदिर आहे तिथे, गार्डन आहे तिथे, खूप बघण्यालायक आहे.
आणि अच्छा,
म्हणजे एक छोटंसं मंदिर आहे, खूप छान आहे तिथं.
बघा मित्रांनो, तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे आणि आत्ताच दोन तीन दिवसानंतर महाशिवरात्री येणार आहे, तर त्याच्याच आधी मी तुम्हाला दर्शन करवणार आहे, तुम्हाला लोकेशन दाखवणार आहे. तर चला बघूया ते कसं आहे मंदिर. चला मग. तर हे बघा मंदिरचे लोकेशन आणि महाशिवरात्री असल्यामुळं नाही का काहीतरी प्रोग्राम पण आहे. आणि एंट्री तुम्हाला दाखवते. तर इथे चप्पल काढायचं आणि हे बघा लोकेशन. आरती चालू आहे, आरती खूप चालू आहे.
थांबा थांबा, गडबड करू नका.
तर मित्रांनो, मंदिरात तुम्हाला तळं पण बघायला भेटणार आहे. हे बघा, आहे ना किती छान मंदिर आणि खूप सुंदर असं गार्डन सुद्धा आहे. हे बघा ना, ते आहे तळ आणि छोटंसं गार्डन आहे. एकदम शांत वातावरण आहे आणि त्या शांत वातावरणामध्ये लोक पण खूप आले आहेत, कारण की महाशिवरात्री दोन दिवसानंतर आहे, तर आधीच एवढी गर्दी आहे. दर्शन करून आम्ही फायनली रूमवरती पोहोचलेले आहे. तुम्हाला लोकेशन कसं वाटलं, मंदिर कसं वाटलं, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी ब्लॉग इथंच संपवते. Thank you.